नागपूर आणि पुण्याकडच्या दृश्यांकडे आपलं लक्ष असेलच. आता वळूयात महाराष्ट्रातल्या आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. मनसेचे नेते Amit Thackeray निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे नेते आणि सरचिटणीस यांची एक बैठक पार पडली. त्यामध्ये Amit Thackeray यांनी निवडणूक लढवावी असा सूर होता. त्याचबरोबर मुंबईमधल्या सगळ्या जागांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. युती आघाडीचा विचार न करता कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम करावं आणि स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करावी अशा सूचना देण्यात आल्या. या संदर्भात आणखीन माहिती देऊ घेऊयात आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं. देवेंद्र, एक ठाकरे निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले आहेत, आता त्यापाठोपाठ दुसरे ठाकरे सुद्धा निवडणुकीच्या मैदानात दिसणार का?
नक्कीच कविता, आपण बघतोय की आगामी निव विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते आता कामाला लागलेले पाहायला मिळतात आहे. बैठक सत्र जे आहे ते राजकीय पक्षांचं पार पडतं आहे आणि नुकतीच एक मनसेची महत्त्वाची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. प्रामुख्याने मनसेचे नेते आणि सरचिटणीस यांचीही बैठक होती आणि त्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकींच्या दृष्टीने महाराष्ट्र असेल आणि खास करून मुंबई असेल, या मुंबईमधल्या सगळ्या जागांचा जो आहे तो आढावा घेण्यात आला होता. यातली प्रामुख्याने महत्त्वाची बाब अशी म्हणजे की स्वतः मनसेचे नेते Amit Thackeray देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता आहे. कारण स्वतः Amit Thackeray यांनी बैठकीमध्ये नेत्यांसोबत चर्चा करताना जे एक वक्तव्य केलेलं आहे ते महत्त्वाचं आहे की आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जे मनसेचे जे नेते आहेत त्या सगळ्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरलं पाहिजे. मी स्वतः देखील कुठूनही निवडणूक लढण्यास तयार आहे अशा पद्धतीचं वक्तव्य Amit Thackeray यांनी केलेलं आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे आपल्याला आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये Amit Thackeray उतरलेले पाहायला मिळतील. त्याचसोबत गेल्या काही दिवसापासून मनसेच्या वर्तुळात जी चर्चा आहे ती म्हणजे मनसे कार्यकर्त्यांची जी मागणी आहे त्यानुसार माहीम असेल, मागाठाणे असेल आणि भांडूप या मतदारसंघातील जे कार्यकर्ते आहेत ते Amit Thackeray यांनी त्या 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 विधानसभांमधून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची इच्छा जी आहे ती कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे मनसेची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे की आता युती आणि आघाडी यामध्ये न पडता स्वबळावरती मनसेने निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. स्वतः raj thackeray यांनी काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये एक महत्त्वाचा मेळावा पार पडलेला, त्या मेळाव्यामध्ये सव्वाशे ते अडीचशे जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्रभरात मनसे लढवणार अशा पद्धतीची घोषणा केली होती आणि त्यानंतर आपण पाहतो की आता मनसेकडून जे आहे ते तयारीला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि खास करून मनसेचं लक्ष जे आहे ते मुंबई, पुणे, ठाणे या नाशिक या भागामध्ये असणार आहे. खास करून मुंबईमध्ये आपण बघितलं की आज सगळ्या जागांचा आढावा घेतलेला आहे आणि आपण बघतोय की नेते असतील, सरचिटणीस असतील यांनी तयारीच्या दृष्टीने बैठक घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण बघतोय की आता स्वतः Amit Thackeray देखील सक्रिय झालेले पाहायला मिळतात आणि आपण बघू शकतो की मुंबईतून देखील निवडणूक लढण्यास ते इच्छुक आहेत, तशा पद्धतीची चर्चा बैठकीमध्ये झाल्याची माहिती आपल्याला मिळते.
देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर मनसे अध्यक्ष raj thackeray यांचे पुत्र Amit Thackeray हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. अर्थात ते कोणत्या मतदारसंघामधनं निवडणुकीला उतरतील याबद्दल अजूनही कोणतीही स्पष्टता नाहीये.